हे इकडचं मोजून टाकणार, हे तिकडचा सोर्स बघून. काय शेवटी बघा, त्यांना त्यांना पण उत्तर आता मला सांगा, त्यांनी प्रशासकीय मान्यता कुठल्या कुठल्या गोष्टीवर घ्यायची? त्यांच्या पण अडचणी आहेतच हो.
अडचण आहेत की पहिल्या दिवशी मी त्यांना सांगितले.
प्रशासकीय अडचणी आहेत. ते म्हणणार बाबा ठीक आहे, 4 तासाचं JCBचं भाडं लागेल, प्रोव्हिजन केली, 10 तासाची केली, 2 दिवस 3 दिवस लागले. आता त्याचे पैसे कोण कोण त्याचे पैसे शेवटी बघा, शेवटी हिशोबात.
सध्या मी उभा आहे पानाचा खजिना ते संभाजीनगर बसस्टँड. आणि पावसाळा आहे आणि पावसाळ्याच्या तोंडावरच नगरपालिकेनं मोक्याच्या ठिकाणीच गेले 10 ते 15 दिवसांपासून खोदून ठेवले. स्थानिकांशी चर्चा केल्यानंतर समजतंय की काही अपार्टमेंटमध्ये पाणी यायला लागले पावसाचं आणि ते लिकेज सापडत नसल्यामुळं हे खोदलं गेलंय. अर्थात खोदताना नगरपालिकेनं चाचपणी सुरू केले. सुरुवातीला या ठिकाणी 10 ते 15 फुटाचा मोठा खड्डा काढला गेला, जिथं लिकेज सापडेल म्हणून. इथं लिकेज सापडला नाही, त्यानंतर इथं पुढं पाणी उपसायला लागलं म्हणून इथं काढलं. आता हे असंच आहे तोपर्यंत आपण पुढं जे पाहतोय इथं पण उकरून ठेवलंय. बर, आपण ज्या रस्त्यावर उभा आहे तो गेल्या अनेक वर्षांपासून केलेला नव्हता. माणसं खड्ड्यातनं ये जा करत होते. अखेर अनेक वर्षानंतर या रस्त्याला मुहूर्त मिळाला आणि मुहूर्त मिळाल्यानंतर अवघ्या काही दिवसात नगरपालिकेलाही शहाणपण सुचलं. इथले नागरिक बेजार आहेत, कारण त्यांच्या घराच्या समोर हा रस्ता आहे तो 2 वीत इतका साधारण 1 फूटभर वर गेला आणि घराची उंची जी आहे ती रस्त्याच्या खाली आहे, त्यामुळे पाणी थेट घरात शिरायला लागलंय. आपले इथे एक स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. काय सांगाल आता नेमकं हे रस्त्यात त्यांनी खोदून ठेवला आहे, पाण्याची नेमकी काय समस्या आहे तुम्हाला?
पाण्याची समस्या ज्या मोठ्या पायपा टाकलेल्या होत्या त्यावेळी एक पाईप फुटलेली, त्यावेळी त्यांनी लिकेज काढलेले, परंतु वरून जे पाणी येणार आहे ते काय गावत नव्हतं.
हां,
त्यामुळे परत आता इथलं जे एक अपार्टमेंट आहे त्या अपार्टमेंटच्या बेसमेंटला पाणी जात असल्या कारणानं त्यांनी परत ही खुदाई चालू केलेली आहे, परंतु ते अजूनसुद्धा काय गावलेलं नाही. त्यामुळे ते आणि रस्तेसुद्धा जे तुम्ही केले तर कमीत कमी 1.25 ते 1.5 फुटानं वाढवलेले आहेत, ते कशासाठी तुम्ही वाढवले काय? परत त्याच्याखाली ज्या मोठ्या पायपा तुम्ही टाकलेल्या आहेत त्या तुम्ही पायपा कशासाठी टाकले? ज्या 6 इंची पायपा आहेत त्या 6 इंची पायपांचं गणितच समजेना झालं. जर तुम्हाला कनेक्शन द्यायचं असेल तर तुम्ही त्यातून आत्ताच द्या ना कनेक्शन.
आणि जे रस्ते तुम्ही वाढवले ते कशासाठी वाढवले? एवढे वाढवून तुमचं काय त्यात ध्येय साध्य झालं हे मला सांगा. काय
आता तुम्हाला पाण्याची समस्या जाणवते, नेमकं काय होतंय सांगा पावसाळ्याच्या पाण्यात?
पावसाळ्याचं पाणी आता आमच्या घरात यायला, ज्यावेळी रस्ते वाढवले तेव्हापासून घरात यायला पाणी चालू झालेलं आहे. कारण गटारीसुद्धा इथून पुढे गटारी नाही आहे, त्यामुळे सगळी जी घाण अडकेल ती गटारीमध्ये अडकली जाते. परत ह्या भागामध्ये ड्रेनेज लाईन सुद्धा पाठीमागे 2 गल्ल्या फक्त केलेल्या नाहीत, तर का केलेल्या नाहीत? 2 गल्ल्या का केलेल्या काय? तर हे नगरसेवक आता काही नगरसेवक नाही आहेत, त्यामुळे काय त्यांचा प्रश्न येत नाही. मग अधिकाऱ्यांनी यामध्ये लक्ष घालून हे करावे काय?
मग तुम्ही या संदर्भात काय विचारणा केली होती का नगरपालिकेला? किंवा
हो, ज्यावेळी इथली खोदाई चालू होती ना त्यावेळी आम्ही त्यांना विचारले कशासाठी उकरताय वगैरे, तर ते म्हणले आम्ही लिकेज काढायला आलो. परंतु लिकेज आता 4 दिवस झाले लिकेज गावतच नाही याच्यात. आणि या पावसाचे दिवस असल्यामुळे पाणी कुठून येईल हे सांगता येत नाही, त्यामुळे लिकेज असेल सुद्धा किंवा नसेल सुद्धा, परंतु हे लिकेज व्यवस्थित निघावं असं पण माझी
गेल्या अनेक वर्षांपासून हा रस्ता झाला नव्हता आणि रस्ता झाल्यानंतर काही दिवसातच हा रस्ता खोदला गेलाय.
झालं ना.
नगरपालिकेच्या या शानपणाला काय म्हणाल तुम्ही?
त्यांनी काय मला परवा सांगितलं, हा रस्त्याच्या वर आणि एक छोटासा मुलाम आहे, त्याचा पातळ थर आहे, तो आम्ही तिथून बंद केलेला आहे, कारण हे उकरायचं आमचं जाहीर होतं परत लिकेज काढण्यासाठी, त्यामुळे तिने तिथून इकडे केला नाही. तो जर पहिलाच केला नसता तर एवढं सुद्धा खर्च वाया गेला नसता.
आपण पाहिलं, स्थानिक नागरिक आहेत, रस्ता करताना शेजारच्या वस्त्यांचा विचार केलेला नाही, थेट रस्ता करून केला आहे आणि गटारी तर इथंच नाहीतच.
गटारी.
आपण पाहतोय इथं काही पावलांवर इथं गटारी संपतात, त्यामुळं पावसाचं पाणी थेट घरात जात आहे. अनेकांच्या घरामध्ये गुडघा गुडघावर पाणी असल्याचं त्यांनी सांगितलं. हा भीषण प्रकार एखाद्या नगरपालिका अधिकाऱ्याच्या घरासोबत घडत असता तर त्यांनी असंच पाहिलं असतं काय? असा साधा सरळ सवाल कोल्हापूरकर करत आहेत. तुम्हाला काय वाटतंय या नगरपालिकेच्या शहाणपणाबद्दल? आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.